नमस्कार, मी शिवानी. पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. जन्मदात्या बापानेच आपल्या तेरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीसोबत अश्लील चाळे करून तिचे लैंगिक शोषण केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पुण्यातल्या हडपसर पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली. याप्रकरणी तेरा वर्षीय पीडित मुलीने हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार हडपसर पोलिसांनी नराधम बापावर पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, सव्वीस मेला रात्री घरी पीडित मुलगी हॉलमध्ये टीव्ही पाहत बसली होती. त्यावेळी आरोपीने तिच्याजवळ येऊन तिला जबरदस्तीने बेडरुममध्ये नेण्याचा प्रयत्न केला. तिच्यासोबत अश्लील वर्तन केले. त्यामुळे मुलीने बापाला धक्का देऊन पळून गेली. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. पाहत रहा पुणे प्राईम न्यूज. धन्यवाद.